हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन. आज आहे वेनसडे आणि आज आपल्याला ऑफिसला जावं लागणार आहे, त्याच्यामुळे उठून अंघोळ केलेली आहे, फ्रेश झालेले आहे. काल बऱ्यापैकी माझी झोप झालेली आहे, त्याच्यामुळे आज एकदम असं फ्रेश फ्रेश वाटतं आहे. आणि मी आज हा विचार करते, अजून 2 दिवस मग सुट्टी, अजून 2 दिवस मग सुट्टी, तर असंच आहे. आणि मी उठून दूध पिलेलं आहे, आत्ता टिफिन भरून घेतलेलं आहे, बॅग पण रेडी आहे. आता निघायचं आहे, ऑन टाईम ट्रेन पण पकडायची आहे. आता आमचा लकी झोपेतून बाहेर आलेला आहे. तर आजचा दिवस आपल्यासाठी असं कसा जातो ते बघूयात. असं काही वेगळं काही होणार नाही आहे, पण आज आपल्याला गणपती फायनलाइज करायचा आहे, म्हणजे फायनलाइज झालेलाच आहे, पण त्याला फोन करून एकदा बुकिंग वगैरे करायचं आहे. तर चला. हाय गाईज, मी ऑफिसवरून आले, त्याच्यानंतर मी थोडा वेळ झोपायचं होतं, पण मी काहीतरी 45 minutes plus 50 minutes वगैरे काहीतरी झोपले आणि मला आत्ता पण झोप येते आणि अजिबात इच्छा नाही की मी जिमला जाऊ, पण म्हटलं मिस नको करायला, त्याच्यामुळे मी उठून चेंज वगैरे केलेलं आहे आणि मी आता चालली आहे जिमला. चला, जस्ट आता आलेले आहे जिमवरून आणि तुम्ही बघू शकता की मी किती घामाघूम झाली आहे, पण ठीक आहे, आलेले आहे. आणि आमच्या जिममध्येच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जो एक रील शूट केली होती, ती जी रील आहे ती ऑलरेडी त्यांनी त्यांच्या इंस्टाग्राम पेजवर पोस्ट केलेली आहे. मी हवं तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन बघा, ठीक आहे. आणि अजून काय सांगायचं होतं मला, हां, तर मी आता करणार आहे अंघोळ आणि मी हेअर वॉश करणार आहे, कारण माझे हेअर्स खूप खराब झालेत आणि उद्या थर्सडे आहे, फर्स्ट थिंग. आणि सेकंड थिंग की सकाळ सकाळी धुतले ना मग ते एक तर सुकत नाहीत प्रॉपर, मला तसेच ओलेच घेऊन जावे लागतात, जे मला नाही आवडत. म्हणून मग मी विचार केला की आपण आत्ताच धुवूयात, त्याच्यामुळे मी धुणार, कारण की थर्सडे, फ्रायडे, मग सॅटर्डे, मी 2 दिवस नाही थांबू शकत, तोपर्यंत अजून खराब होतील. सो मी मस्तपैकी आता आंघोळ करायला चालली आहे. भेटूयात आपण आंघोळ केल्यानंतर. चला, माझे केस आता ऑलमोस्ट सुकलेली आहेत, थोडीशी आहेत ओली. तर मी आता जेवते आणि आज आपल्या जेवणामध्ये काय काय आहे दाखवते. खिचडी आहे, भाकर, पालकची भाजी आहे आणि मिरचीचा ठेचा आहे. तर चला आता जेवण करून घेऊया. आता माझं जेवण करून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी आणि माझी मम्मी असेच बोलत बसलो होतो, त्याच्यातच 1 तास निघून गेला. मग मी दूध पिलं आणि आता माझं सगळंच झालेलं आहे ऑलमोस्ट, केस पण आपली सुकलेली आहेत. तर आजचा दिवस गेला, आता उद्या थर्सडे, मग फ्रायडे, मग रक्षाबंधन आहे आणि मग संडेला आम्हाला थोडीफार शॉपिंग करायची गौरीसाठी, तर त्याच्यातच सगळं दिवस निघून जाणार आहेत. आज काही एवढं शूटच नाही करता आलं कारण की ऑफिस होतं. मी जर घरी राहिले तर माझ्याकडे असा भरपूर भरपूरसा कॉन्टेंट भेटतो, पण ऑफिस म्हटले की तुमचा सगळा टाईम त्यातच निघून जातो. परत जिमला गेले, जिमवरून आले, असा पटपट दिवस निघून जातो. त्याच्यामुळे असं काही करता येत नाही आणि काही असं रोजच ॲडव्हेंचरस काही होत नाही, पण रोज काही ना काही बदल होत राहतात, कारण की लाईफ आहे, रोज सगळे दिवस सारखे नसणार आहेत. तसं आज असं झालं की आमच्या प्रोजेक्टमधून पण अजून एक प्रोजेक्ट क्रिएट होतो आहे, तर त्याचा त्यांनी ग्रुप वगैरे बनवला आहे. मग त्याचा आता परत ट्रेनिंग सेशन चालू होणार आणि मग त्याच्यावर काम वगैरे करायचं आहे. तर ते पण एक आता काहीतरी नवीनच सुरू झालं आहे. आणि असं की सिनियर्स लोकं आहेत तर आपण त्यांना काही बोलू पण नाही शकत, ते त्यांचीच मर्जी चालवतात. आता असं आहे की त्याचा जो ॲक्सेस वगैरे आहे तर तो पुणे ODCला कम्प्लिटली आहे, बँगलोरला नाही आहे. तर ते इनिशिएट करतील. तर उद्या मला त्यांना बोलायचं आहे की मुंबईसाठी पण मला ॲक्सेस लागेल, हे हे लागेल. तर ते काय बोलतायत ते एक टेन्शनच आलं आहे की मेरे को मुंबई छोड के नहीं जाना है पुणे में. तर बघू आता काय होतं ते. त्यासाठी थोडंसं मी विचार करते उद्याचा दिवस कसा जाईल. सकाळ सकाळी मी गेल्यावर जे ऑलरेडी पुण्यामध्ये लोकं आहेत त्यांच्याशी थोडंफार बोलेल की तुम्हाला कोणत्या कोणत्या ॲक्सेस लागतात वगैरे, कोणकोणत्या तुम्ही तिकीट्स किंवा RFC raise केल्या होत्या, मग त्याच्या अकॉर्डिंग बघूयात काय होतं ते. मला तेच थोडंसं टेन्शन आहे, मला नाही जायचं आहे परत पुण्यात. आणि ॲक्च्युली ते सगळं काम जे आहे सेन्सरचं, ते टेस्ट करणं, ऑपरेट करणं, हे ऑफलाईनच सगळं ते पुण्याच्या लॅबमध्ये होतं आहे. तर तो एक आहेच डाऊट, पण बघूयात काय होतं ते. तसं जे काही असेल मी तुम्हाला सांगणारच आहे. आपले व्लॉग्स हे डेली येणारच आहे. आणि हा आमचा गणपती बुक झालेला आहे, त्याला ॲडव्हान्स पेमेंट आणि त्याची पावती वगैरे सुद्धा रेडी झालेली आहे. तर गणपतीचा विषय सॉर्ट. तर आजच्यासाठी एवढंच. उद्या परत भेटूयात आपण नवीन एका व्लॉगमध्ये. जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्लॉग्सला लाईक, कमेंट आणि शेअरसुद्धा करा. आपण परत भेटूया उद्या. चला, बाय बाय.